कृषी उत्पन्न बाजार समिती गडचिरोली अंतर्गत नवीन सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. यामध्ये विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पाहू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी मध्ये रिक्त असलेली खालील पदे ही भरायची असून त्यासाठी माननीय पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस अन्वये मंजुरी प्राप्त झाली आहे आणि त्यानुसार खालील पात्रतेनुसार पदे भरायची आहेत. इच्छुक उमेदवारांनी जाहिरातीच्या प्रसिद्ध दिनांकापासून सात दिवसांच्या आत समितीला प्राप्त होतील अशा पद्धतीने माननीय उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी यांच्या नावे अर्ज पाठवायचे आहेत. त्यानंतर प्राप्त अर्जांचा विचार केला जाणार नाहीये. तसेच पाहू शकता, दहा रुपयांचा पोस्टेज लावलेला उमेदवारांचं नाव आणि पत्त्यासह खालील लिफाफा हा कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शीच्या नावे प्रतवारीकार, कोशापाल, त्याच्यानंतर बाजार विश्लेषक, मंडी ॲनालिसिस, सौदा लिपिक आणि चौकीदार पहारेकरी या पदाकरता एक हजार रुपये रोख किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेची शाखा चर्मोशीकरता डिमांड ड्राफ्ट सोबत पाठवणे आवश्यक आहे. यामध्ये पदांची नावे पाहू शकता. पहिलं जे पद आहे प्रतवारीकार, या पदासाठीची एक जागा, खुल्या संवर्गासाठीची ओपनसाठीची वेतन श्रेणी अडतीस सहाशे एक बावीस आठशे, शैक्षणिक पात्रता बी एस सी ॲग्रिकल्चर पदवीधर M S C I T व कामाचा अनुभव आवश्यक आहे. दुसरं जे पद आहे बाजार ॲनालिसिस, मंडी ॲनालिसिससाठीचा विश्लेषकसाठी एक जागा, वेतन श्रेणी अडतीस सहाशे एक बावीस आठशे, शैक्षणिक पात्रता बी एस सी ॲग्रिकल्चर पदवीधर M S C I T आणि कामाचा अनुभव यांना प्राधान्य असेल. तिसरं जे पद आहे कोशापाल, या पदासाठी खुला प्रवर्गासाठीची एक जागा, वेतन श्रेणी अडतीस सहाशे एक बावीस आठशे, शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा तत्सम M S C I T व कामाचा अनुभव यांना प्राधान्य असेल. चौथं जे पद आहे सौदा लिपिक, या पदासाठीची एक जागा, खुल्या ओपन प्रवर्गासाठीची वेतन श्रेणी एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे इतकी असेल. शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा तत्सम M S C I T व कामाचा अनुभव यांना प्राधान्य असेल. यानंतर पाचवं पद पाहू शकता चौकीदार पहारेकरी यासाठीची एक जागा, विभक्त जाती अ या संवर्गासाठीची राखीव आहे. वेतन श्रेणी पंधरा चारशे ते सत्तेचाळीस सहाशे इतकी, दहावे उत्तीर्ण असणं, एस एस सी पास असणं आवश्यक आहे. यानंतर अटी आणि शर्ती पाहू शकता. विहित नमुन्यातील अर्ज एक हजार रुपये भरून समितीच्या कार्यालयात कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत तीन जून दोन हजार पंचवीस ते नऊ जून दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज स्वीकारणे तारीख राहणार आहे. यानंतरचे अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. त्याचबरोबर उमेदवारांनी अर्जावर स्वतःचा रंगीत फोटो लावणं आवश्यक आहे. फोटो तर मागे सुद्धा एक फोटो जो आहे अर्जासोबत हा जोडणं आवश्यक आहे. उमेदवारांनी अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रसुद्धा जोडणं आवश्यक आहे. अर्जामध्ये व्हॉट्सअप नंबर नमूद करणंसुद्धा आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसाठी खुल्या प्रवर्गासाठीची वयाची मर्यादा अठरा ते अडतीस वर्ष राहील. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत राहील. डिटेलमध्ये सगळी माहिती चेक करून इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज जो आहे त्यांचा पाठवू शकतात. आणि यानंतर लेखी परीक्षा जी आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आली आहे. परीक्षेचं स्थळ इत्यादी सगळं माहिती ही व्हॉट्सॲपद्वारे सूचना जाहीर केल्या जातील. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे कृषी उत्पन्न बाजार समिती गडचिरोली अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.